काय झालं? आ आओ पुन्हा खाल्लेलं बाहेर पडायचं हादरा इकडं इकडं. एक दोन राईड तर लय टाइम झाला नाही, 12 तर वाजले त्या, 12 तर वाजले त्या. चला.
Welcome back to my channel. इथं तुम्ही बघू शकताय आम्ही आता बाकीच्या राईड करण्यासाठी निघालोय. बुमरँग आणि cyclone ride मधली आता बघूया कोणती करायची. गर्दी तर तशी खूप आहे.
अरे वैभव, सगळीकडेच गर्दी असणार, आता कुठे रिकाम नाही होत, सगळीकडेच गर्दी असणार आहे. ए पिल्लू चल, आराव
आणि इथं बघा, हे बघा पिल्लू पण आलाय आमच्यासोबत, पण तो खूप कन्फ्यूज होता. त्याला म्हणजे असं वाटत होतं की मगाशी जिथे तो खेळत होता तिथं जाऊन खेळूया, असं लहान मुलांचं होतं ना तिथं अगदी. तर बघूया आता कसा करतोय हा. गेला रिटर्न. <laughs> आणि इथं काय माझा चालू आहे व्हिडिओ आपलं, थोडं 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 घेत चालू. आणि इथं बघू शकताय नेहमीप्रमाणे दीपकदाजी जोक मारायच्या मूडमध्ये आहेत. <laughs> चालू असतं त्यांचं, कधी काय जोक मारतील काय सांगता येत नाही, पण खूप हसवतात सगळ्यांना. आणि इथं इथं चालू आहे मजा मस्ती आमची. <laughs> थांबलोय आता लाईनमध्ये, कधी नंबर येईल काय सांगता येत नाही.
आहे की नाही हो? चला चला चला. अय माग बघा. आहो हा बाई.
आणि खालून जेव्हा आम्हाला वरती सोडलं तेव्हा असं वाटलं बरं झालं की नंबर आला लवकर, तर कुठलं कशाचं इतकी गर्दी पुढं की काय विचारूच नका. आणि हवा इतक्या जोरात सुटले, अगोदरच ऑलरेडी आम्ही भिजलेलो होतो आणि खूप थंडी वाजायला लागली होती. वरती आल्यानंतर तर जास्त थंडी वाजत होती, अगोदर पाण्यात होतो तोपर्यंत काही वाटलं नाही. इथं तुम्हाला आयडिया आलीच असेल बघा, खूप जोराची हवा चालू आहे. आणि ही बघा cyclone ride, तर लास्ट टाइम आम्ही केली नव्हती, ही बुमरँग केली होती, ह्यांनी आणि दीपकदाजींनी केली होती. तर बघूया आता ह्यावेळेस करायचं म्हणतोय, पण आम्ही म्हटलं चल ना अगोदर बुमरँग करू, परत सायक्लॉनचं नंतर बघूया म्हणून. तर हे बघा इथं असं अडकून बसते बघा इथं आलं की, आणि इथून उलटं सुलटं कसं आत जाते बरं का, दिसते का तुम्हाला? हे दुसरे कपल आहेत, हे बघा गेले, असं होते. <laughs> पण म्हटलं गेल्या वेळेस आम्ही बुमरँगचा खूप खतरनाक अनुभव घेतला होता, तर ह्या वेळेस ह्यांना फोर्स केला, म्हटलं तुम्ही पण करा. तर बघूया आता कसं कसं होतंय. <laughs> चाललोय तर लाईनमध्ये वरती आता 3 आहेत ना, नाईटचं पण आहे पण त्याच्यात नको वाटतं जरा, खूपच अंधार असतोय. आणि इथं ही स्माइली दिसते का, ह्याच्या पलीकडे हे बघा तिथं रुमाल हलतोय का, तिथं रोहिणी बसली बघा, तिला आम्ही वरून झूम करत होतो. <laughs> आयुष आणि आस्था झोपले होते तर ती तिथं बसली होती, आणि आरव दादा तर खाली खेळत होता पाण्यामध्ये. तर इकडे काय नाही, मग आमची मजा मस्ती वर जात जात चालूच होती. नाही म्हणलं तरी साधारण 1 तास आम्ही उभारलोय लाईनमध्ये.
ते पण एका मिनिटासाठी. म्हटलं बापरे, 1 मिनिट तर कुठला, अर्ध्या मिनिटाची राईड आणि त्याच्यासाठी 1 तास उभं राहावं लागले. तरी बघा वरती आल्यावर पण वाटलं पटकन येईल नंबर, पण अजूनही इथं नंबर आहेतच.
हा.
सायकल जायचं. एकशे आपली दिसते आहे.
दिसते की.
कुठं काय सुद्धा यायची नाही गाडी कुठं लावली. होय.
आपलं 15 एकर, नवीन 15 एकर घेऊ.
<laughs>
चालतो.
कुठं?
भेटू खाली डायरेक्ट.
काय?
रोहिणीला माझा निरोप सांगा.
अरे अरे.
चला.
चला.
आणि आम्ही ज्या लाईनमधून आलो होतो उभा राहून, तर ती डायरेक्ट तिकडे सायक्लॉन राईडला आणि नाईट राईड जी आहे ना इकडे चालली होती, बुमरँगकडे नव्हतीच. त्याच्यामुळे काय आम्हाला सायक्लॉनच करायला लागणार आहे. <laughs> हां, तर इथं आता अगोदर दीपक दाजी आणि वैभव जातील आणि परत मग मी आणि आमचे कारभारी <laughs> आम्ही दोघे जाऊ. आणि इथं कसं आहे, ज्याचं वेट थोडंसं कमी आहे त्याला पुढं बसवतात आणि ज्याचं जास्त आहे त्याला पाठीमागं बसवतात. तर बघा आता हे जातीलच.
खाली जाते पूर्ण.
मागे लेटायचं फक्त, मागे लेटायचं. हा, बस, पाय
हा. हा हा.
आणि इथं बघा वरनं इतक्या स्पीडनं खाली आलं ना की अशी पोटात गोळ्या आले. आणि इथं बघा येऊन आम्ही पण अडकलो सगळ्यांप्रमाणे. पण इथं असं वाटत होतं की आता उलटच आम्ही आतमध्ये जाणार आहे. बघाच तुम्ही.
आम्ही बसलो अडकून.
थांब थांब, मला उठू दे एक मिनिट. हात सोड, हात सोड.
बसलो आम्ही अडकून कवाय कवा.
चला रोहिणी कॉल करायला लागले. चला बाई, कसलं डेंजर.
दाजीला म्हणलं झाली मेलो आता.
वैभव, वैभव आई इथं चला मधनं येत इथं वाटतं. इथून इथून चला. कॉल आलता रोहिणीचा, बरोबर तिथं उचलायला बी येत नव्हता. कसं वाटलं दीपकाचे?
आणि इकडं आलो आम्ही रोहिणीकडे. एवढं पाण्यात प्रेशरनं गेलतो, पण मी कॅमेरा काही सोडला नाही, त्याच्यामुळे असा कॅमेरा हल्लेला आहे बरं का बऱ्याच वेळा. <laughs>
अगो कसलं डेंजर, आत गेल्या ओरडायचं सुद्धा कळलं ना मला तर. झोपली काय का? अगं तू दिसत होती अशी करताना, बरोबर तिथं वरती गेलो होतो आणि आता तुझा कॉल आला तेव्हा आत चाललो होतो म्हणून कट केला ह्यांनी. बघ की एका मिनिटात खाली.
प्लेट घेऊन
ए असता जाऊ नको, थांब
थांब, खाऊ घ्यायचं जेवायला, थांब. ओके तिथे तिकडे आईच्या मागं थांब असंच. चला
अ पापड घेते तुला, इकडे बघ. पापड पापड घेते, पापड खायचं आहे ना तुला? तुला जे काय खायचंय ते खा, मी भरपूर घेते.
आणि राईड वगैरे करून आता इकडं जेवण करण्यासाठी आलो आणि 1:30 वाजलेले आहेत बघा. आणि इथे एवढे सारे मेनू आहेत जेवणासाठी. <laughs> सारखं सारखं उठायला लागतं, सेल्फ सर्व्हिस आहे ना त्याच्यामुळे म्हटलं सारखं उठायला लागतं म्हणून एकदाच आम्ही घेतलं होतं. म्हटलं जेवण होईपर्यंत उठायला नको.
बघ वाजता आहो वैभव, छान आहे का दीपकदाजी? <laughs> छान आहे का टेस्ट? छान आहे ना?
आणि तुम्ही मला काल कमेंटमध्ये विचारलं की ताई चार्जेस वगैरे किती आहेत काय, तर आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं होतं, पण इथं पर हेड आपल्याला 1530 रुपये चार्जेस आहेत वॉटर पार्कसाठी आणि जेवणाचे सेपरेट आहेत, जेवणाचे 350 रुपये आहेत. जर तुम्ही ऑफलाईन गेला तर तुम्हाला जेवणासाठी 400 रुपये द्यावे लागतात, पण जेवण अनलिमिटेड आहे. मेनूही खूप छान छान आहेत. <laughs> तर कधी जायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करा अवश्य.
ओके.
जेवण वगैरे झालं आणि इकडं आता आलो आम्ही अम्युजमेंट पार्कमध्ये. तर इथं बघा, हे बघा गोलूची ॲक्टिंग करतायत दीपक दाजी, बघा कसे चालतात हाय का.
आता हे ऑरेंज कसलं असतं, मग मी यांना वरनं तीच दाखवत होते.
आणि ह्यांना दोघांना बघून आमचं मागे फुल एंटरटेनमेंट चालू होतं.
खाली बघा होय होय, पण ते ठीक आहे ना, कळतं चुकत नाही.
<laughs> रोहिणी आणि मी ह्यांच्या पाठीमागेच होतो ना. आता इकडं जरा थोडं मुलांसाठी वगैरे बरंच आहे खेळण्यासारखं, तर अगोदर त्यांचं करूया आणि मग बाकी आम्ही एन्जॉय करणार.
हा, गोल गोल फिरायला कशाला.
हे बघ.
हा, कसला कॅमेरा दिसायला लागला.
हा, ओके.
हा, कोट केलंय.
हा,
माझ्या फोनला सेटिंग करून घ्यायची भैया.
मगाशी येते तर ह्याच्यात झाले माझे सेटिंग, त्या बॅग मधनं होत नव्हतं ना नीट, तिथं झाले.
हा, कसलं भारी दिसायला.
हा बघ, पुन्हा माझ्या लक्षात आलं म्हणलं.
रिक्षामुळे सोसना, मला बी दुखत होती बस.
हा, चला जाऊ आतमध्ये.
जाऊ दे, आता मी व्हिडिओ घ्यायला थांबते.
ओय, आ मोबाईल त्या जवळ देऊ जाता ना. लास्टला गेला की तिकडं. आला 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 आला. आहाहाहा. हा. भारी आहे ना.
वैभवचा इथला राऊंड संपला की मग मी आणि आस्थाचे पप्पा आम्ही दोघंजण बसणार आहे इथं, गाडी चालवणार आहे. दीपकदाजी आणि रोहिणी तिकडं मुलांना घेऊन आहेत साईडला. दीपकदाजींना पण काय एवढा लई मूड नव्हता ह्यावेळेस गाडी चालवायचा, नको म्हटले. मग रोहिणी पण नको म्हटली, हिसके जरा जास्त बसतात ना असं एकमेकाला धडकल्यानंतर, त्याच्यामुळे आता वैभवचा राऊंड होईलच, मग त्याच्यानंतर आता आमचा राऊंड सुरू होईल. पण खूप खूप मजा येते बरं का ह्याला. <laughs> वैभवनं तर फुल एन्जॉय केलं बघा, दिसतंय तुम्हाला.
वैभव, मोबाईल तुमचा मी त्याच्या ठेवू नका.
झालं बघा त्याचा राऊंड संपला, आता आमचा राऊंड चालू होईल. आणि इथं आता तुम्ही बघू शकता दुसरा राऊंड चालू झालेला आहे. मी आणि कारभारी आमचे दोघं जण आम्ही बसायला लागलेला आहे. तर ते इन्स्ट्रक्शन देतात आपल्याला की आपल्या पायापाशी बटन असतात तर ते प्रेस करायचं, स्टेअरिंग कशी फिरवायची सगळं सांगतात. तर चला आता करूया भरपूर एन्जॉय.
आणि इथं बघा, त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेले असतात ना आपल्याला, सीट बेल्ट लावा, तर त्याची का गरज भासते ते तुम्हाला आता पाहिल्यावर कळेलच बघा. आई शपथ, बघितलं का किती जोरात धडकले. तर जर सीट बेल्ट नसता तर डायरेक्ट खालीच गेले असते. <laughs> पण खरं सांगू का, खूप खूप धमाल आहे बरं का, मजा येते भरपूर एन्जॉय करायला.
चालली ना पण आओ, आली का मजा?
आली की.
कुठे गेलेत पण हे सगळे आता?
ह्याच्या पुढचा पार्ट तुम्हाला उद्या पाहायला भेटेलच. तर इथपर्यंतचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पार्ट 1 पार्ट 2 पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही पहा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आ काय?
तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.